वाघाच्या हल्ल्यात 5 शेळ्या जागीच ठार झाल्याची घटना आज Chandrapur जिल्ह्यातील सिंदेवाही येथे उघडकीस आली आहे. घरात बांधून ठेवलेल्या शेळ्यांवर वाघाने हल्ला करून 5ही शेळ्या फस्त केल्या. त्यामुळे सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत परिसरातील नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत क्षेत्रामध्ये आज रात्र इथं बिबट वाघाने 5 शेळ्यावरती हल्ला करून जागीच ठार केल्याची घटना घडलेली आहे. हे जी घटनाचे स्थळ आहे हे इथे तहसील कार्यालयाच्या अगदी मागच्या बाजूला आणि रेल्वे स्टेशनला बिलकुल लागून असलेला हा परिसर आहे. बिबट वाघ शहरामध्ये येणे ही पहिली घटना नसून हे अनेकदा हे घटना घडून लोकांना बिबट वाघाचे दर्शन झालेले आहे. जंगली जनावर सुद्धा इथे येत असतात. रवी ढोलणे यांच्या घरी बिबट वाघाने हल्ला करून 5 शेळ्यांना मारण्याची घटना आज सकाळी उघडकीस आलेली आहे. त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ.
मी जेव्हा 2 वाजता संडासला म्हणून जायसाठी निघलो तर माझ्या शेळ्या जागी असा बिबटने मारला आणि असा परत होता तर मी पाहिलं परताना बिबट हो. 5 शेळ्या माझ्या होत्या, माझ्या 5 शेळ्याला मारून टाकला.
ते बी गाभण होत्या.
गाभण होत्या.
ह्या घटनेची माहिती तुम्ही वन विभागाला दिली का?
हो, दिली. चौकशी केली, त्यांना म्हणलं चौकशी आणून केली आणि ते म्हणलं आता गाडून टाका किंवा फेक नाही का, म्हणजे गाडून टाका म्हटले आम्हाला.
काही नुकसान भरपाईची?
आता नुकसान म्हणजे ते जी बहीण काम ते चौकशी नाही का झाली,
चौकशी केली, त्याने म्हणले का भरपाई आता भेटणार नाही, भेटणार.
आता नाही भेटणार, हां, नंतर मग भेटणार म्हणून. तर मी म्हटलं आता मग काहीतरी गड्डा वगैरे करायला पैसे नाहीत म्हणलं माझ्याकडं, तर काहीतरी द्या म्हटलं. नाही म्हणे, तसे काहीच नाही भेटत म्हणे.
मन सर, हा तुमचा प्रभाग राहिलेला आहे. ग्रामपंचायतच्या काळामध्ये तुम्ही येथे विकास कामे खूप केले आहेत आणि तुमच्यासाठी हा प्रभाग काही नवीन नाही. हे सगळे घरं वगैरे यातले लोक वगैरे तुमच्या एकदम जवळीक आहेत, तर तुम्ही काय सांगणार?
या परिस्थितीमध्ये खूप वाघाचे तर प्रकरण खूप जास्त झालेले आहे. याच्या पहिला पण आम्ही कंप्लेंट दिलं होतं, पण काही फॉरेस्टवाल्यांनी वन अधिकाऱ्यांनी काही म्हणे होऊ शकते म्हणे, आता जंगलचा भाग आहे त्यामुळे येऊ शकतात म्हणे. आणि हे घटना पहिल्यांदा नाही नव्हे, 4-5 वेळ झालेली आहे इथली घटना. वन विभागानं तर यांची काळजी घ्यायला पाहिजे, कारण की जंगलात गेले तर वाघ दिसतात, पण आमच्या गावातच वाघ येऊन राहिले तर लोकांना काय करा. आज शेरीला मारला आहे, होऊ शकते माणसाला, बायाला, लहान मुलं राहते या परिसरात, खेळत राहते.
5 शेळ्याचा जीव गेलेला आहे. भविष्यात सांगता येणार नाही, येत माणसाचा पण जीव जाऊ शकते. वन विभागानं त्वरित बिबट वाघाचा किंवा जंगली जनावरांचा बंदोबस्त करावा अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे. कॅमेरामॅन सचिन कमळापूरवारसह मिथुन मेश्राम, maharashtra24 news.
maharashtra TV 24 साठी मिथुन मेश्राम, Chandrapur.